नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आई बापानेच का मारले असेल आपल्या मुलाला. ही घटना सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील असणाऱ्या शिरवली गावातील असून त्या गावामध्ये राहणारे रामचंद्र जगदाळे यांच्या दारात सकाळी कुत्रे भुकू लागली होती. पहाटे जाग आलेल्या रामचंद्र जगदाळे यांना कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज ऐकू आला. घराच्या अंगणातच त्यांचा मुलगा दादा जगदाळे हा झोपला होता, म्हणून ते दरवाजा उघडून बाहेर आले असता त्यांना चार पाच लोक पळून जाताना दिसले. त्यांचा मुलगा मात्र अजूनही शांतपणे झोपलेला होता. या एवढ्या मोठ्या आवाजाने आणि माणसाच्या चाहूलने दादा जगदाळे हा कसा उठला नाही, म्हणून ते आपल्या मुलाजवळ गेले असता त्यांचा मुलगा रक्तबंबाळ झालेला दिसून आला. सकाळी सहा वाजताच्या दरम्यान अंधुकसा प्रकाश होता. त्या प्रकाशातच त्यांना आपल्या मुलाचे रक्तबंबाळ अवस्था दिसली, म्हणून ते ओरडतच घरात गेले आणि आपल्या पत्नीला म्हणाले, अगं आपला पोरगं आपलं पोरगं कोणीतरी मारलं गं. तिला असे म्हणत आपल्या बायकोला व मुलीला त्यांनी उठवले. रामचंद्र यांच्या ओरडण्याने त्यांची झोप उडाली आणि ते सर्वजण बाहेर आले. आपलं पोरगं रक्तभांबळ झालं हे ऐकू येताच ते बाहेर अंगणात आले होते. पण अंधुकशा प्रकाशात नेमकं काय झालं आहे हे समजून न आल्याने त्यांनी बाहेरचा लाईट लावण्याचा प्रयत्न केला, पण तो बल्बही त्या ठिकाणी नव्हता. तो कोणीतरी बाजूला काढून ठेवला होता. दादा जगदाळेजवळ असणारा मोबाईलही तिथे मिळून आला नाही. एकंदरीत जे आता चार पाच लोक पळत जाताना रामचंद्र जगदाळे यांना दिसले होते तेच बहुतेक दरोडा टाकण्यासाठी आले असावे. त्यासाठी त्यांनी बल्ब बाजूला काढून ठेवला असावा. तसे दादा जगदाळे याचा मोबाईल फोनही त्यांनी पळवला असावा. पण कुत्र्याच्या आवाजाने आणि दार उघडून रामचंद्र जगदाळे हे बाहेर आल्याची चाहूल लागल्याने त्या लोकांनी तेथून पळ काढला असावा असा अंदाज रामचंद्र जगदाळे यांनी काढला. पण त्यामध्ये त्यांचा मुलगा मात्र हाकनाक मारला गेला होता.
आपल्या मुलाला दरोडेखोरांनी मारल्याचे पाहून त्याचे आई-वडील मोठमोठ्याने रडू लागले. त्याच्या शेजारी पाजाऱ्यांनाही जाग आली होती. तेही त्याच्या घराकडे पळत आले. ही घटना गावचे पोलीस पाटील यांच्या कानावर गेली आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची खात्री होताच त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात ही घटना फोन करून कळवली. दहिवडी पोलीस स्टेशनला घटनेची माहिती मिळताच तेथील पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलीस पथकाने घटनास्थळाची आणि मृतदेहाची पाहणी करून त्यांनी मयताच्या घरच्या लोकांकडून माहिती घेतली. तेव्हा मयत दादा रामचंद्र जगदाळे वय वर्ष पस्तीस यांचे वडील रामचंद्र जगदाळे यांनी घडलेली हकीकत सविस्तरपणे पोलिसांना सांगितली. सकाळीच पहाटे कुत्रे जोराने भुंकू लागल्याने मी बाहेर येऊन पाहिले तर चार पाच लोक पळत जात असल्याचे मला दिसून आले. तसेच माझगा माझा मुलगाही रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आला. बाहेरचा बल्बही काढून ठेवला होता. मुलाचा मोबाईलही त्याच्याजवळ नव्हता, अशी माहिती पोलिसांना रामचंद्र जगदाळे यांनी दिली. एकंदरीत या माहितीवरून दरोड्याचा प्लॅन फसला असला तरी एकाचा हकनाक बळी गेल्याचे पोलिसांना समजून आले. त्या दृष्टीने पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, मृतकाचीही पाहणी केली. पण मृतकाचे वडील सांगतात तसे काही आढळून येत नव्हते. आजूबाजूला कुत्र्याच्या पायाचे ठसे इतकेच नव्हे तर चार पाच जण पळत गेल्याचे ठसेही दिसून येत नसल्याने पोलिसांना वेगळीच शंका येऊ लागली होती. पोलिसांनी मृतकाच्या मोबाईलबाबत विचारले असता तोही गायब असल्याचे त्याचे वडील यांनी सांगितले होते. पोलिसांना शंका आल्याने त्यांनी घरात जाऊन तपासणी करण्याचे ठरवले. त्यांच्या घरात शोधाशोध केली असता त्या दरम्यान पोलीस घरात काय शोधत आहे असे एकमेकांना खुणेने विचारत घरातील लोक एकमेकाकडे बघत होते. तेवढ्यात एक मोबाईल घेऊनच पोलीस कर्मचारी बाहेर आले. त्यांना जग दादा जगदाळेचा मोबाईल घरात सापडला होता. तो मोबाईल स्टीलच्या डब्यात असलेल्या धान्यामध्ये अर्धवट पुरलेला होता. त्या फोनला काही रक्त लागले होते. पोलिसांनी तो जप्त करत आजूबाजूलाही पाहणी करायला सुरुवात केली. गुरांच्या गोठ्यात जाऊन पाहिले असता तेथे गुरांना बांधायची दोरी आढळून आली. तिच्यावरही रक्ताचे डाग दिसून आल्याने त्यांनीही ती दोरी जप्त केली. त्यानंतर पोलीस तपास पथकाने पुन्हा विचारणा केली, नेमकं काय झालं होतं ते तुम्ही सांगा आणि जे काही घडलं ते सांगा, बनवाबनवी करू नका.
त्यावर दादा जगदाळेचे वडील म्हणाले, अहो साहेब, बनवाबनवी कसली, जे घडलं तेच सांगितलं तुम्हाला, असे ज रामचंद्र जगदाळे पोलिसांना म्हणाले. ठीक आहे, खरं सांगताना मग चला पोलीस स्टेशनमध्ये, तुमचा जबाब पाहिजे आम्हाला, असे म्हणत साऱ्या कुटुंबाला ताब्यात घेऊन पोलीस दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये आले. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर प्रत्येकाला घटनेबाबत विचारले. सगळ्यांनी जे काही घडले होते ते सांगितले. पोलिसांना समजून चुकले होते की हे लोक सहजासहजी काही खरे सांगणार नाही. मग त्यांनी आपले कौशल्य वापरायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात जगदाळे कुटुंबियांनी आपला गुन्हा कबूल केला. आपल्या मुलाला मारण्याचा निर्णय जगदाळे कुटुंबाने का घेतला होता? अशी काय मजबुरी होती की त्यांना मुलाला झोपेतच असताना ठार मारले? याविषयी जगदाळे कुटुंबाने पुढीलप्रमाणे सारी हकीकत पोलिसांसमोर कथन केली. रामचंद्र जगदाळे यांना एकूण तीन अपत्ये असून त्यापैकी दोन मुले आणि एक मुलगी असून मुलीचे लग्न झाले असून त्याच्या थोरल्या मुलाचेही लग्न झाले होते. त्यालाही एक मुलगा आहे. काही वर्षापूर्वीच थोरला मुल थोरला मुलगा मरण पावला होता. घरात वंशाचा दिवा म्हणून दादाकडे पाहिले जात होते, पण तो वंशाचा दिवा न होता अंधार बनून आला होता. दादा जगदाळे याला दारूचे व्यसन लागले होते. दिवसभर तो दारूच्या नशेतच राहत असे. दारूच्या नशेत तो आपल्या आईवडिलांना शिवीगाळ करणे, मारहाण करणे, इतकेच नव्हे तर दारूसाठी त्यांच्याकडे वारंवार पैसे मागणे आणि त्यासाठी घरच्या लोकांना त्रास देण्याचे काम तो करत होता. आपल्या आईवडिलांचा सांभाळ करण्याऐवजी तो आईवडिलांना शिव्या देणे, मारहाण करणे हा प्रकार करत असल्याने रामचंद्र जगदाळे व त्यांची पत्नी कुसुम जगदाळे हे दोघेही वैतागले होते. इतकेच नव्हे तर त्याची आपल्या वहिनीवरही वाईट नजर होती. तिच्यावरही तिच्याही चरित्र्यावर संशय घेऊन तो तिलाही शिवीगाळ करत असे. तो तिला आणि तिच्या मुलाला मारून टाकण्याची धमकी देत असे. दादा जगदाळे यांच्या या वागण्याला सारेच कुटुंब वैतागले होते. शिरवली गावची जत्रा जवळ आल्याने रामचंद्र जगदाळे यांची मुलगी शैला जाधव ही माहेरी आली होती. तिच्या भावाचे कारनामे तिला माहीतच होते. त्यावेळी सगळ्यांनी संगनमताने एक कट रचला आणि दादा जगदाळेचा त्रास कायमचा संपवून टाकायचा असे त्यांनी ठरवले. या कटामध्ये त्यांनी मोठ्या मुलाच्या मुलालाही सामील करून घेतले. रात्री दारूच्या नशेत दादा जगदाळे हा अंगणात झोपला.
त्याला गाढ झोप लागल्याचे पाहून एक दगड त्याच्या डोक्यात घातला, पण त्यानंतरही दादा जगदाळे जिवंतच होता. त्याला रक्त येण्याइतपतच जखम झाली होती. त्या अवस्थेतही तो प्रतिकार करू लागल्याने त्यांनी त्याचे हातपाय बांधून धरून ठेवले आणि जनावराला बांधायच्या दोरीने त्याचा गळा आवळला आणि त्यातच तो मरण पावला, अशी कबुली त्यांनी पोलिसात दिली. पोलिसांनी अवघ्या दोन तासातच खुनाच्या घटनेचा उलगडा केला. दहिवडी पोलीस ठाण्यात दादा रामचंद्र जगदाळे यांच्या खूनप्रकरणी वडील रामचंद्र जगदाळे, आई कुसुम जगदाळे, बहीण शैला जाधव तसेच मैताचा पुतण्या यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.